Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे शनिवार. तर आत्ता आमची सकाळ झाली, म्हणजे आंघोळ बिंगोल झाली आणि वाजले पावणे अकरा. अजून काय चाय नाश्ता केला नाही, तुम्हाला करायचं आहे. आज मी करणार आहे सर्वांच्या आवडीचे कांदे पोहे. तर आज फायनली कीर्तिमुख लावणार आहे दरवाजाच्या वरती, म्हणजे आणलेलाच आहे तर लावण्यासाठी आणलं, असं ठेवण्यासाठी नाही. इतके दिवस आणून तर ठेवलेलं होतं, कारण मिस्टरांना टाईम नाही भेटत. एक खिल्ला ठोकायचा आहे, तो खिल्ला ठोकल्यानंतर हा कीर्तिमुख दरवाजाच्या वरती जाणार आहे. हा बघा, असा आहे कीर्तिमुख. कांदे पोहे कसं वाटतं मिस्टर तुम्हाला? मी कांदे पोहे देते ते
महिन्यातनं चारदा देतेस, कसं काय आज वाटतंय बोलते.
बघा
कांदा पोहे कांदा पोहे सारखं असणार. तुला फक्त काय ते
काय येते म्हणजे.
उपमा पोहे तेच.
मग काय खायचं असतं
अरे अजून वेगवेगळं काहीतरी बनव ना नाश्त्याला.
तू सांग तरी, मग बनवते. हा कसे झाले?
चांगले.
लावून झाले. तर आता फायनली मिस्टरांनी कीर्तिमुख दरवाजाच्या वरती लावलं. आता लिंबू लावायची गरज नाही. म्हणजे मला आता एवढं सांगायचं आहे, कीर्तिमुख यासाठी लावले की आपल्या घरामध्ये वाईट शक्ती काही घुसायला नाही पाहिजे आणि वाईट काही व्हायला नाही पाहिजे, यासाठी मी दरवाजाच्या वरती कीर्तिमुख लावले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मी चालले पिक्चर बघायला. घरातले सर्व कामं केले, आज एक्स्ट्रा काम काय नाही केलं साफसफाईचा. आज शनिवार आहे म्हणून करते मी दर शनिवारी काय नाही तर काय साफसफाई, पण नाही. आज दोघींना पण सुट्ट्या पडल्यापासून ना आम्ही फक्त मॉलमध्ये जाऊन आलो, इन्फिनिटी मॉलमध्ये. त्याच्यानंतर आम्ही कुठे गेलो नाही. आणि एक मे पासून ना नवीन दोन पिक्चर आले. एक म्हणजे आता थांबायचं नाही, दुसरा कुठला पिक्चर गुलकंद करून पिक्चर आहे. तर आम्ही गुलकंद तो पिक्चर बघायला जातो आणि आता थांबायचा नाही, तो पण पिक्चर मला बघायचा आहे, पण मी आधी हा म्हणजे गुलकंद पिक्चर बघायला चालले. तर चला आता पटापट रेडी होऊया, कारण साडेपाचचाच शो आहे. मिस्टरांना का आज सकाळी बोलता बोलता सहजमध्ये बोलली पिक्चर आलाय करून, मला बघायचं आहे करून. तर मिस्टर बोलले ठीक आहे मग तिकीट काढूया करून. तेवढं फटाफट आता रेडी होतोय आणि मग गुलकंद मिस्टर आले आणि आता आम्ही तयार पण झालोय आणि आता आम्ही चाललोय पिक्चर बघायला. चला फायनली आम्ही बसलो टॅक्सीत आणि आमची गाडी झाली आहे बंद, त्यामुळे पाच मिनिटं राहिले. बघूया आता पोहोचू, इथेच आहे. कसं काय योगिनी पप्पाची गाडी बंद झाली.
मला काय नाही वाटत आहे.
आम्हाला सवय आहे ना ग गाडीवर पप्पाच्या बसायचं.
तर फायनली आम्हाला नेहमीप्रमाणे पिक्चरला लेट झालाय.
असती तर आम्ही गेलो असतो भूर करून. पप्पाची चुकी, पप्पाला गाडी माहिती आहे बंद होते तर जरा लवकर यायचं, आम्हाला सांगायचं तरी तुम्ही निघा.
मला माहित होती गाडी बंद होणार आहे.
मग
काय बा.
किती मिनिटं झाले? झाला अर्धा दहा मिनिटं निघून गेलो. हा भैया मला माहितच. चला बाई, चालू नाही झालाय पिक्चर अजून.
ती बॉक्स टाईप आहे काहीतरी.
हाय धरायला.
एच एच
चालू नव्हता झालेला. कसा वाटला पिक्चर? अजून हाय. तर चला आता आम्ही आलो पिक्चर बघून आणि मेन गोष्ट वाजले घड्याळात नऊ. आता आमची मध्येच जाता जाता तर गाडी आमची बंद झालेली होती, त्यामुळे आम्ही टॅक्सीने गेलो. आम्हाला असं वाटलं की पिक्चर आम्हाला अर्धवट भेटेल, पण नाही, आम्हाला पुरा पिक्चर भेटला. मला ना पिक्चरचा नाव असतं ना तोच घेता आला नाही व्हिडिओमध्ये, पण खरंच पिक्चर खूप सुंदर आणि छान आहे. सुरुवातीपासून तो हसण्यासारखा आहे, फक्त एंडिंगला थोडं रडण्यासारखं आहे. आणि त्या म्हणजे रडण्यासारखं काय, तिच्या मनातली ती भावना होती ना ती तिने व्यक्त केली आणि त्याच्यासाठी थोडं रडण्यासारखं. मग नंतर तो कॉमेडी गाणं पण खूप सुंदर आहे, छान आहे. पिक्चर खरंच खूप भारी वाटला मला, पैसे वसूल आहे पिक्चर बघितल्यावर. आणि सई समीर चौगुलेचं तर भारी आहे, ते असंच हस्तचित्रामध्येच खूप हसवतात. ते पिक्चरची तर गोष्ट वेगळीच आहे त्यांची, मला खूप आवडतात ते. आणि सई पण छान वाटते आणि भारी आहे. सर्वच ॲक्टर खूप छान होते, छान काम करत होती. आणि ती तिचं नावच येत नाही, तिचं नाव काय का? ईशा दे. ती पण भारी होती खरंच. खरं एक बोलतात ना, एका बाईच्या मनातली गोष्ट आहे. दोघांच्या बाजूने मला खरंच भारी वाटलं आणि खूप आम्ही चौघांना पण आवडलं. आता मी कामाला लागते आणि आता काय नऊ वाजले म्हटलं तर आता वाटाणा भात बनवायचं शनिवार. तर चला आता बाकीचे कामं करूया. आणि आमच्या घरात बघा कशी दुसरी ती आणि तिसरा हा माणूस. तर लेट आला, पावणे हा पाचला आला, पण सव्वा पाच वाजले आम्हाला घरी निघेपर्यंत. आम्हाला वाटलं गाडी आहे प-, पाच मिनिटात पोहोचू, कारण आमच्या इथनं पाच मिनिटं दहा मिनिटं लागतात दादरला जायला. पण बरोबर झालो, आम्ही टायमावर पोचलो. तर चला आता बाकीचे कामं करूया.
प्रमाणे आता आम्ही आणला आहे पिझ्झा.
आणि तर चला आता सर्व पहिला झिंगी पार्सल खाऊया. बाहेरचं एवढ्या आवडीने खातात ना, बाबा रे बाबा विचारू नका. कसं आहे.
मस्त.
तर चला आम्ही आणले फ्रुटी. आता पिझ्झा खाऊन झालाय आमचा, आम्ही चौघांनी सुद्धा खाल्लाय पिझ्झा. आणि पिझ्झा मागवायचा कारण हा, जो आम्ही पिक्चर बघायला गेलो तर आम्ही पॉपकॉर्न बघत होतो, म्हणजे खायचं, तर पॉपकॉर्नचे तीनशे रुपये सांगितले. पिझ्झा आम्ही इथे साडेतीनशे मध्ये ती चौघांनी मिळून खाल्ला. पॉपकॉर्नचे तीनशे रुपये बोलली ना, म्हणून मी बोलली पॉपकॉर्न नाही मागवायचा, आपण घरी जाऊन पिझ्झा खाऊया करून, यासाठी पिझ्झा मागवलेला. आता मी करते वाटाणा भात, फक्त वाटाणा भात. तर वाटाणा भातमध्ये सर्वात पहिला हा आणि मसाला आम्ही वापरते. तर हे चला ते बी. आणि तांदूळ घेतलेले आम्हाला तीन वाटी लागतात आणि वाटाणे सुद्धा घेतले. आणि तांदूळ मी धुवून ना, अ, पाच पंधरा मिनिटं तरी ठेवलेले आणि त्याचाच पाणी तो इथे मी गरम करायला ठेवलाय. आणि इथे मी एक कांदा, एक टॅमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट घेतले आणि हे बिर्याणी मसाला, हळद, धनिया पावडर आणि मालवणी मसाला. तिखट नाही पाहिजे साधारण आम्हाला. तर चला.
ही वेलची आहे मिस्टर.
मला वाटत नाही लोणच्याची गरज आहे.
तर चला आता वाटाणा भात रेडी झाले आणि आता आम्ही जेवून घेते. वाजले पावणे अकरा आणि आता जेवल्यानंतर भांडी घासायची आणि झोपाय की तो गुलकंद पिक्चर बघायला जावा. पिक्चर खरंच खूप छान आहे, मस्त आहे, मला तर आवडलं आहे, तुम्हाला पण आवडेल. जास्ती टेन्शनमध्ये असेल ना तर नक्की जावा तुम्ही हा पिक्चर बघायला, तुम्हाला हसून हसून पोटात दुखेल, एवढा छान पिक्चर आहे. तर चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा मला.